निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, कशा पद्धतीने विकास कामं घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार आहात?
आता जनतेसमोर जात असताना जे काही पाच वर्षामध्ये केलेले विकास कामं आहे हे सर्व कामं लोकांपुढे मांडून त्यांचा आशीर्वाद घेण्याचा माझा प्रयत्न राहील याच्यामध्ये.
या विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही महायुतीमध्ये असल्यामुळे तुमचे विरोधी जे आहेत त्यांची अडचण झालेली आहे. त्यांनी नुकतीच शरद पवारांची देखील भेट घेतली आहे. ते तुतारी हाती घेतील कोल्हे अशी एकंदरीत चर्चा आहे. त्यांनी उद्या तुतारी हाती घेतली आणि तुमच्या विरोधात उमेदवारी केली तर तुमच्या राजकारणावरती त्याचा किंवा तुमच्या मताधिक्यावरती काही परिणाम त्याचा?
तर लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे, कुठल्या पक्षात जायचं, कुठलं चिन्ह घ्यायचं, त्याच्यावर उभं राहायचं, तर मग जो तो त्याच्या त्याच्या पद्धतीने करणारच आहे. त्याचा निवडणुकीवर काय परिणाम होईल ते जनता ठरवेल. शेवटी जनतेला जे काही कामं या पाच वर्षामध्ये झालेली आहे, जशा पद्धतीने सार्वजनिक कामं झाले, व्यक्तिगतही कामांमध्ये तेवढंच मी प्रयत्न केलेला आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करून जनता मला निश्चितपणे निवडून देईल अशी मला खात्री
कोपरगावातील जनता जनतेला बदल हवा आहे असं देखील विवेक कोल्हे म्हणाले.
आहे. आता कोणी काय बोलावं तर त्याचा अधिकार आहे, पण जनतेला काय पाहिजे मला माहिती आहे ना.
दादा, एकीकडे आपण बघितलं तर तीन हजार कोटी रुपयांचा विकास झाला असल्याचे आपण दावा करताय, परंतु विरोधी गट या तीन हजार कोटीवरती आरोप करताय. ते म्हणताय की यात फक्त वल्गना केलेली आहे, प्रत्यक्षात विकास झालेला नाही आणि त्यामुळे नाराजी आहे मतदारसंघामध्ये. कसं पाहताय बघताय?
आता विरोधकांचं काम टीका करणंच आहे, ते बोलणारच आहे का तीन हजार कोटी खर्च नाही झाले, तीन हजार कोटी आलेच नाही, मंजूरच नाही झाले, ते बोलणारच आहे. त्याच्यात काय त्यांच्याकडनं काय अपेक्षा करणार आहे आपण?
दादा, उद्या विवेक कोल्हेने जर तुतारी हातात घेतली आणि शरद पवार सुद्धा या ठिकाणी निवडणुकीसाठी तुमच्या विरोधात प्रचार केला तर काही परिणाम होऊ शकतो, काय वाटतं?
तुमच्या विरोधात प्रचार
आता तो त्यांचा अधिकार आहे, कुठल्या पक्षात जायचं, काय करायचं, कोण प्रचाराला येणार, काय, ज्याचा त्याचा अधिकार आहे, त्या अधिकाराचा वापर ते करणार.
एकंदरीत बघितलं, अजित पवार ज्यावेळेस तुमच्या कौटुंबिक कार्यक्रमात उपस्थित होते त्यावेळेस त्यांनी तुमच्या कामाचं कौतुक केलं आणि मागच्या वेळेस तुम्ही काठावर पास केला आशुतोष दादांना, यावेळेस मात्र मताधिक्याने किंवा डेस्टिनेशनमध्ये त्यांना पास करावं असं ते म्हणले. एकंदरीत राजकीय पटलावर जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात कोपरगाव मतदारसंघात कामं झाली विकासाची. काय वाटतं, अजितदादांनी जो टाकलेला विश्वास आहे त्या पुढच्या काळात तुम्ही कसा साथ करणार?
निश्चितपणाने जे काही कामं मतदारसंघामध्ये मी या पाच वर्षामध्ये आणू शकलो याच्यामध्ये अजितदादांची फार मोठी मदत मला त्या ठिकाणी झालेली आणि म्हणून त्यांना वाटतं बुवा एवढं काम आणण्यासाठी माझी धडपड त्यांनी पाहिलेली, त्याच्यामुळे त्याचा विचार करता त्यांना वाटतं बुवा लोकांनी अजून मतांनी निवडून द्यावं, त्यामुळे त्यांनी त्या पद्धतीने लोकांना आव्हान केलं आणि लोकांनी त्या पद्धतीने प्रतिसाद दिला. आज मी अनेक ठिकाणी जातोय आणि प्रत्येकाचा प्रतिसाद त्याच पद्धतीने येतो का आम्ही मागच्या वेळेस कमी मतदान दिलं पण ह्यावेळेस जास्त मतदान देऊ आणि तुम्ही काही काळजी करू नका, अशा पद्धतीने प्रत्येकजण सांगतंय. मला असं वाटतं का निश्चितपणे चांगल्या प्रकारचं मतदान मिळेल चांगलं मताधिक्य मिळेल आणि अजितदादांनी टाकलेला शब्द हा जनता काय खाली पडू देणार नाही.
अजितदादांनी शब्द दिलेला आहे आणि महायुतीमध्ये अनेक कार्यक्रमामध्ये स्नेहा कोल्हे असेल किंवा तुम्ही असाल एकत्र आले, त्यामध्ये देखील तुम्ही अनेक वेळा दावेदारी केली की विद्यमान मी आमदार मी आहे, त्यामुळे महायुतीकडून तिकीट मलाच मिळणार. तर आजही अजितदादांनी तुमच्यावर विश्वास दाखवला, महायुतीकडून तुम्हाला विश्वास वाटतो का? अजून तर तिकीट वाटप झालेलं नाही, पण तुम्हालाच तिकीट मिळेल.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं तिकीट मलाच राहणार हे मी सांगू शकतो. आता ते तिकीट वाटप कसं करायचं आणि काय करायचं तो वरिष्ठ लेवलचा विषय.
ज्यावेळी तुम्ही अजितदादांसोबत गेला त्यावेळेस दादांनी तुम्हाला नेमकं काय शब्द दिला होता?
आपल्या विद्यमान तुम्ही सदस्य आहे, तुम्हाला तिकीट राहणार, तुमचे काही कामं असतील ते आणा, आपण त्याच्यावर मार्ग काढू, एवढंच सांगितलं, बाकी काय त्याच्यात सांगितलं.
कुठेतरी महायुतीमध्ये तिकीट तुम्हाला मिळणार असा जो अशी जी भीती आहे ती कुठेतरी कोल्हे कुटुंबियांना वाटते आणि त्यामुळे ते असा पर्याय शोधतायत का दुसऱ्या पक्षात जाऊन निवडणूक लढवावी म्हणून.
आता ते त्यांचा विषय आहे, त्यांनी काय करावं. मी तर सुरुवातीपासून सांगत आलेलो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं तिकीट मला राहणार आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीत आहे, तेव्हा महायुतीचं तिकीट मला राहणार आहे, तुमचं तुम्ही ठरवा काय करायचं. जाहीर मिटिंगमध्ये सांगितलेलं आहे त्यांना, अजून किती वेळा सांगायचं त्यांना.
आता मागच्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीवेळी तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात असल्यामुळे अनेक मुस्लिम मतदार मोठ्या प्रमाणात तुम्हाला मतदान केलं, परंतु यंदा जर महायुतीत तुम्ही असले तर मुस्लिम मतदारांवरती काही परिणाम होईल तुमच्यावर?
हे बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून नाही, पण कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब, माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब यांच्यापासून अनेक असे कुटुंब आहे, अनेक समाजातले, नुसते मुस्लिम समाज नाही, सगळ्याच समाजातले, यांचे आमचे घरोब्याचे संबंध आहे, कौटुंबिक संबंध आहे. त्याच्यामुळं पक्ष ठीक आहे, थोडाफार कुठल्या पक्षाची विचारसरणी कशी त्याचा थोडाफार फायदा झालेलाच आहे, हे काही नाकारता येणार नाही, पण कौटुंबिक संबंध असल्यामुळं निश्चितपणाने ते लोक मुस्लिम समाजाचे असू, बौद्ध समाजाचे असू, इतर कुठल्याही समाजाचे असू, ते आमचाच विचार करतात त्या ठिकाणी.